नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील कोल्हापूर सांगली राज्य महामार्गावर ट्रकने दुचाकीस धडक दिल्याने तरुण जागीच ठार झाला. हा अपघात आज गुरुवारी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास हालोंडी इथल्या मार्बल लाईनमधील गोल्डन मार्बल दुकानासमोर झाला. मयत तरुण हा हातकणंगले तालुक्यातील माणगाववाडी इथला असून त्याचे नाव प्रणव रावसो पाटील असे आहे. अधिक माहिती अशी की 25 वर्षीय प्रणव पाटील हा कोल्हापूर इथल्या खासगी मेडिकल शॉपमध्ये फार्मासिस्ट म्हणून काम करत होता. तो आज आपली ड्युटी संपवून आपल्या मोटारसायकलवरून गावी माणगाववाडीकडे घरी जात असताना मागून येणाऱ्या ट्रकने जोराची धडक दिल्याने तो रस्त्यावर आपटला. त्याच्या अंगावरून ट्रकचे चाक गेल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. प्रणवच्या लहान वयातच त्याच्या वडिलांचे निधन झाल्याने त्याच्या आईने त्याला कष्टात वाढवले होते. त्याच्यावर चांगले संस्कारांसह शिक्षण देऊन फार्मसी कोर्सचे शिक्षण पूर्ण करून तो कोल्हापूर इथल्या मेडिकलमध्ये काम करत होता. आईने आपल्यासाठी केलेले कष्ट त्याने जवळून पाहिल्याने तो मेडिकलमध्ये काम करून आईला सुखात ठेवण्याचा प्रयत्न करत होता. पण त्याचे प्रयत्न नियतीला मान्य नसावे. त्याच्या अशा अपघाती निधनाने त्याच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. या अपघाताची माहिती माणगाववाडीत वाऱ्यासारखी पसरल्याने गावावर शोककळा पसरली.